नमस्कार, मी अमोल ढोमसे. आपल्या गावाचा अभिमान छातीत पाहिजे, कर्तृत्व गेले आभाळी जरी पाय मातीत पाहिजे. लहानपणापासूनच या मातीशी माझी नाळ घट्ट जोडलेली होती. वडील सुरेश ढोमसे, काका चंद्रशेखर ढोमसे, गणेश ढोमसे यांच्याबरोबर शेतात जाताना, मातीशी खेळताना, पावसाची वाट पाहताना जीवनाचे खरे धडे मिळाले. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. शेतकऱ्यांचे कष्ट जवळून पाहिले आणि ठरवलं की शेती क्षेत्रातच काहीतरी करून दाखवायचं. आणि सुरू झाला प्रवास 2014 साली. हळूहळू अभ्यास, अनुभव आणि मेहनतीच्या जोरावर कृषी व्यवसायात पाऊल टाकलं. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पण शेतकऱ्याचं पोर कधी हार मानत नाही. मीही मानली नाही. प्रवासात पुढे जात राहिलो. शेतकऱ्यांच्या अडचणी आणि त्यांच्या समस्या जवळून समजून घेतल्या आणि ठरवलं की त्यांच्या शेतीसाठी दर्जेदार कृषी औषध आणि आधुनिक तंत्रज्ञान पोहोचवायचे, शेतकऱ्यांच्या अडचणी कमी करायच्या. भारत कृषी प्रधान देश हे संपूर्ण जग शेताच्याच खांद्यावर विसावलंय. इतकंच काय, प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नाशिक नगरीत सुद्धा अनेकांनी कृषी क्षेत्रात महान असे कार्य केले. श्री बाबाजींनी घालून दिलेला आदर्श सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहेच आणि म्हणूनच त्यांचा आदर्श, घरून मिळालेला कृषी वारसा या सगळ्यांनी मला ताकद दिली शेतकऱ्यांसाठी काम करायची. बघता बघता रोपाचा वटवृक्ष झालाच. आता मी पुन्हा लावतोय एक नवीन रोप, जय बाबाजी कृषी सेवा केंद्राची नवीन शाखा. ही शाखा सुरू करत असताना माझ्या डोळ्यासमोर लहानपणची माती, वडिलांचा, काकांचा सल्ला आणि शेतकरी कुटुंबाची मी स्वतः पाहिलेली मेहनत तरळून जाते. हा प्रवास कुठेही सोपा नव्हता, पण मी मातीशी आणि माणसांशी असलेली नाळ कायम ठेवली. आज तर मी अभिमानानं सांगतो, हा प्रवास शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि या मातीतून आलेल्या संस्कारांसाठीच आहे.
आपणही या प्रवासात साथ द्यायला नक्की या. मी आपली वाट पाहतोय. जय बाबाजी कृषी सेवा केंद्राची नवीन शाखा विंचूर नाशिक येवला हायवे, खांदोड कॉम्प्लेक्स, वेदांत हॉटेल शेजारी, विंचूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे उभारले गेलीय. याचं भव्य उद्घाटन 22 एप्रिल 2025 सकाळी 9 वाजता वैष्णव भूषण हरिभक्त परायण सुजित महाराज देवरगावकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार. सकाळी 9 ते आपल्या आगमनापर्यंत आम्ही आपल्या स्वागतास सज्ज आहोत. निमंत्रक जय बाबाजी कृषी सेवा केंद्र, Matoshri hospital, Matoshri medical, Gururaj nursery. संपर्क 7057520160. या शुभारंभाला नक्की या. आपली वाट पाहतोय.